नाशिकमध्ये झालेले दुहेरी हत्याकांडातील आरोपींना फाशीची शिक्षा झालीच पाहिजे या मागणीसाठी जाधव परिवार आणि समर्थकांकडून आज नाशिकमध्ये मोर्चा काढण्यात आला. तसेच तपास अधिकारी आणि पोलीस कर्मचाऱ्यांवर देखील मोर्चाच्या माध्यमातून गंभीर आरोप करण्यात आले आणि या गुन्ह्यात पोलिसांना देखील सह आरोपी करावे, पोलीस अधिकाऱ्यांचे निलंबन करावे अशी मागणी यावेळेस मोर्चेकऱ्यांनी आणि जाधव कुटुंबांनी केली आहे. राष्ट्रवादी अजितदादा गटाचे नाशिकचे युवक शहर उपाध्यक्ष उमेश उर्फ मन्ना जाधव आणि त्यांचा भाऊ प्रशांत जाधव या दोन्ही भावांचं 19 मार्चला संध्याकाळी उपनगर हद्दीत त्यांच्या राहत्या घराजवळ दोघांवर प्राणघातक हल्ला करून त्यांची हत्या करण्यात आली. हत्येचा तपास आणि संशयितांना अटक करणारे पोलीस अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना सह आरोपी करण्याची मागणी यावेळेस करण्यात आली.
ठिकाणी जो मागच्या महिन्यामध्ये जो दुहेरी हत्याकांड नाशिकमध्ये झाला, त्या दुहेरी हत्याकांडामध्ये तपासामध्ये शासनाच्या वतीनं, आयओच्या वतीनं, पोलिसांच्या वतीनं अनेक त्रुटी होत्या. त्या त्रुटी की जेणेकरून आरोपीला कशा पद्धतीने मदत होईल असं सर्व एकंदरीत दिसून आलं. माननीय आयुक्त साहेबांना, संदीप कर्णिक साहेबांना आम्ही या ठिकाणी शिष्टमंडळाने जाऊन भेट घेतली आणि त्या ठिकाणी त्यांनी यासाठीची स्थापना केली. परंतु जे पोलीस अधिकारी, जे कर्मचारी जे या कटामध्ये, या खुनाच्या हत्याकांडामध्ये सहभागी आले प्रत्यक्ष अप्रत्यक्षरित्या, त्या सर्वांना सेवेमधून कायमस्वरूपी बडतर्फ करावं आणि त्यांना या हत्याकांडाचा सह आरोपी करावं या मागणीसाठी हा निषेधार्थ मूकमोर्चा आहे की आमच्या दोन युवकांना ठार मारलं जातं आणि त्याच्यामध्ये जर पोलीस अशा प्रकारच्या जर सुपाऱ्या घेऊन जर आमच्या युवकांना मारत असेल तर त्यासाठी आम्हाला सर्वांना रस्त्यावर येणं गरजेचं आहे. त्यासाठी आम्ही सर्व आज रस्त्यावर आलेलो आहोत.
मूक मोर्चाच्या माध्यमातून आम्ही या महाराष्ट्र शासनाला इशारा देऊ इच्छितो की यापुढे जर दलित समुदायाच्या कार्यकर्त्यांवर कुठल्याही प्रकारचा हल्ला झाला तर हा सर्व समाज हा रस्त्यावर उतरल्याशिवाय राहणार नाही. महाराष्ट्र शासनाने त्वरित या अशा हत्या असतील, गुन्हेगारी असेल, हे नाशिकमधून संपवण्याचं काम त्वरित करावं. या गुन्हेगारी संपल्यामुळं या नाशिक जिल्ह्यामध्ये, या शहरामध्ये कुठेही कार्यकर्त्याला दबून राहण्याचं हे होणार नाही. त्यामुळे आमची एवढीच मागणी आहे की त्वरित जाधव बंधूंना न्याय मिळण्यात यावा. जय भीम.
माझं म्हणणं याचे त्यांना फाशी झाली पाहिजे, त्यांच्या घरच्यांना सगळ्यांना नेलं पाहिजे आणि त्यांना सगळ्यांना उद्ध्वस्त त्यांचं घरदार झालं पाहिजे. आज माझं घर त्यांनी बसवलेलं आहे, कोणीच नाही आमच्या मागं. आज दोघीच मायले की त्यांना जर नाही फाशी झाली तर मग ते जर बाहेर आले तर आमचाही जीव घेतील ना ते. मग आमचं म्हणणं असं आहे का त्यांना फाशीच झाली पाहिजे आणि ज्यांनी त्यांना साथ दिली त्यांना सुद्धा फाशी झाली पाहिजे. पोलिसांनी सुद्धा त्यांना साथ दिलेली, पैसे घेतले, पैशासाठी माझे पोर आज मारून टाकलेले.
मग यांना कायला जिवंत ठेवायचं तरी? हे काय लोकांना काय मारायसाठी पैसे घेता का पोलीस?
भावांना इतके क्रूरपणे हत्या करण्यात आलेली आहे, तर ह्या गुंड्यांना माझी इच्छा आहे की फाशीच मिळावी आणि ज्या पोलीस प्रशासनाने काही काही या पोलीस प्रशासनाने जे साथ दिले आहे त्यांनाही निलंबित करण्यात यावे आणि त्यांनाही फाशीची शिक्षा झाली तर मला हे पण चालणार आहे, कारण त्यांनी सुद्धा साथ दिलेली आहे. आज माझ्या भावांना त्यांनी डायरेक्ट डायरेक्ट आमचं घर उद्ध्वस्त करून टाकले. इतकी क्रूर हत्या माझ्या भावांची झालेली आहे. त्याच्यामुळं माझी हीच इच्छा आहे की त्यांना फाशीची शिक्षा ही झालीच पाहिजे. त्यांच्या कुटुंबातल्या लोकांनी ज्यांनी ज्यांनी साथ दिलेली आहे, आई, बहीण, मुलं कोणीही असो त्यांच्या घरातले, त्यांना सुद्धा अटक करण्यात यावी, हीच माझी इच्छा आहे, बस.
आणि यावेळी माजी नगरसेवक संजय साबळे, आकाश भालेराव, संदीप काकडीज, विलास पवार, भारत निकम, अर्जुन पगारे, अमोल पगारे, दीपक डोके, किशोर घाटे, संपत जाधव यांच्यासह असंख्य पदाधिकारी, कार्यकर्ते, नागरिक, महिला उपस्थित होते. NCN न्यूजसाठी रोहन दानी, नाशिक.